नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपलं आंदोलन दहा पंधरा दिवसाच नाही आपला हायस्ट आझाद मैदानचा दिवस आहे अडुसष्ट आता हातात पडल्याचा आणि त्यानंतर आजाद मैदान आपण सोडलेलं आहे आज फक्त अनिलजी अठ्ठेचाळीस दिवस झाले म्हणजे फार कमी दिवस झाले आणखीन वीस दिवस चालायचे आमचं <laughs> जशी आचारसंहिता लागल्यापूर्वी आपल्याला आपला कागद मिळाला तर आपण आपल्या घरी जाणारच होत ना तो मिळावाच लवकर सुदैवाने चांगली गोष्ट घडावी आपल्याला लाभलेले आपले पालक म्हणून माननीय मंत्री महोदय अतिशय आपल्या मागण्याप्रती संवेदनशील आहेत अनेक गोष्टी दोन दिवसामध्ये घडल्या आहेत यासाठी खरा पुढाकार माननीय फडणवीस साहेबांनी घेतला त्यांच्याशिवाय काही कार्याचं वर्तुळ पूर्ण होत नव्हतं फडणवीसांनी काम केलं आहे आणि निश्चितच येणाऱ्या मला ते फेसबुक लाईव्ह केलं होतं मी चार दिवसापूर्वी तीन आठ आणि अकरा असे सहज तारखा मी ठोक तारा मारला होता उद्या तीन तारखे पंचवीची बैठक आहेच आहे त्यांची ते रेकॉर्डिंग आहे अशा बैठका होणार आहेत आणि येणारी अकराची आपली बैठकही कामाची नाही आहे बैठक कुठली कामाची आता उद्याचीच आहे उद्या मध्ये जर निर्णय झाला तर दुसऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्या निर्णयाचा अप्रुव्हल मिळाल्याशिवाय शासन निर्णय होत नाही म्हणून दुसरी मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा महत्वाची आहे आणि या कारणाने आपल्याला पुन्हा सांगतो की घरी बसलेली जी बांधव आहेत आज आमचे हेडमास्टर किंमते राहुल दादा खरंच चार लोक सिद्धी जातात म्हणजे थोडा आनंदच वाटते असं त्यांची टीम म्हणून आम्ही काम करतो आमच्या कुठलीही व्यक्ती मोठी नाही प्रश्नापेक्षा काही लोकांनी प्रश्नापेक्षा मोठा असण्याचा आव्हान आणि प्रश्नाला आठवड असते की किती अशी बनली की राहुल दादा जे सांगेल ते सगळ्यांनी काम करायचं जसा खेड्यागावामध्ये काय असतं एक मालक असतो तो काम करते सकाळी उठता की सांगते या नंबरामध्ये तो पाणी खोवतो लक्ष्मी असली आपले रोजगार असले की ह्या या नंबर तुम्ही तिकडे खुरपाला जा की नाही कसं राहतात आणि आम्हाला सगळ्यांना सकाळी सांगायचं त्या पद्धतीने आम्ही दिवसभर सगळी कामं करणार आणि चार वाजता तुमच्या चेहऱ्यावरचं कुठंतरी नैवेश दूर व्हावं आणि त्याच्यामध्ये कुठेतरी आनंद असावा आपलं काम कसं कसं पुरे आलं आहे चाळीस दिवसापूर्वी या कामाचा कागद सुद्धा हल्लेला नव्हता माननीय काही मंडळी अधिकारी प्रवर्गातील या प्रश्नाची बाजूच घ्यायची या भूमिकेने होते शिक्षण विभागात सुद्धा आणि तो अहवाल एका ठिकाणावर इथे येत नव्हता जवळ इथं आपण ताकद लावायला सुरुवात केली त्याच्यानंतर अनेक कागद तयार झाली नसती बनली नसतीचा प्रवास सुरू झाला सहा सप्टेंबरला ही फाईट मान्य अर्थ विभागामध्ये गेली आणि सहा सप्टेंबरला अर्थ विभागात गेल्यानंतर एक लाईव्ह झालं मैदानातून मी सांगितलं होतं की अर्थ विभागात फाईट गेली ती गायब पण होते आणि लपोरी पण जाते आणि बरोबर पर तेराव्या चौदाव्या जी मी जी, जी, जी फाईट लपली तर ती परवा बाहेर निघली की साहेबांच्या वाटा केला गेला दादाच्या या कृतीमुळे आपण सगळे चाळीस दिवस एकमेकाला भेटतोय ठेवतोय आपलाही मित्र वाढलं की आनंदच आहे दादांसाठी दादाचंही नाव राज्यभर केलंच ना पद्धतीनं नाव केलं पाहिजे नाही तर दुसऱ्या पद्धतीने त्याच्यामुळे फडणवीस साहेबांनी चांगलं केलं असेल तर दादानी काही वाईट केलेलं नाही त्यांनी चांगलंच केलंय त्याच्यामध्ये एक विशिष्ट पत्राची हिवरी एक संबंधित व्यक्तीनं दिली होती आणि कालच्या दिवसामध्ये या तिवरीचं निरसन करण्याचं काम मान्य शिक्षण विभागाने केलं आहे आणि ती नसती खऱ्या अर्थानं एका विशिष्ट निर्णयापर्यंत सजग आता तयार आहे ते आता येणं अपेक्षित आहे अठ्ठेचाळीस दिवस झाले अठ्ठेचाळीस दिवसामध्ये आपल्याला असं वाटलं की मागचे दोन कॅबिनेटला येणार आहे येणार आहे पण शिक्षक समन्वय संघाची भूमिका एकच होते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ठाम आपण सांगत नाही झालं त्यावेळेस आपण बोलतो मान्य शिक्षण मंत्री महोदयांना आम्ही काल मंत्रालयामध्ये या दरम्यान भेटलो मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर की कसं असतं एखादा व्यक्ती न्याय देण्याच्या शंभर टक्के बाजू आहे परंतु इतर लोक जर त्याचा पाय ओढत असेल तर ते व्यक्ती कुठेतरी हातफल होतो अशा वेळी व्यक्तीनं हटबलता आपल्या समोर मांडावी त्या हटबल त्याला आपाही ना आपणही त्यासाठी मैदानात उपस्थित राहावं असं मला अभिप्राय आहे तुम्ही आंदोलनाला बसता तुम्हाला न्याय पाहिजे मला मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रश्न मांडून न्याय मिळत नसेल पण मी ही मंत्रिमंडळाच्या बैठकीत तुमच्यासाठी आंदोलन करीन ही भूमिका आपल्या पालकणी आता घेतलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपला पालक ठरे आपण तात्तीनं पुढे असलं पाहिजे आणि दादानी सांगितलं आज पन्नास मिनिटं लवकर सुट्टी आपण सुट्टी देऊ पण उद्या मात्र येताना आपली शाळेची वेळ बदललेली आहे आता सकाळ सतरा शाळा उद्या आहे सर्व विद्यार्थ्यांनी वेळेत यायचं आहे असा आमच्या हेडमास्टरचा आदेश आम्हाला पण आहे आणि म्हणून येताना आपण अत्यंत आपलं दप्तर दप्तरामध्ये आपलं जेवण पाण्याची बॉटल अतिशय आनंदाने मैदानावर घ्यायचं आहे कदाचित आपला आनंद दुर्गिनी होऊ शकतो मी ठाम बोलत नाही कारण अनेक याच्यासाठी हि शत्रू तिथं पण आहे अकराशे चार कोटी एकदा डिस्काउंट घेणं म्हणजे एवढं सोपं वाटत एवढं सोपं नाही आहे ते घेण्यासाठी आपला पालक उद्या लढणार आहे आणि त्याची ताकद ताक पडण्याचं काम आता आपण या मैदानात केली पाहिजे गरीब असलेल्या बांधवांना सुद्धा माझं नम्र आव्हान आहे पहिली तर पस्तीस दिवस आम्ही जागे व्हा म्हणूनच आव्हान करत होतो पस्तीस दिवसानंतर आम्ही पस हात जोडले आणि मैदानात देण्याचं आव्हान केलं तुम्ही प्रतिसाद दिला शुक्रवारी यापूर्वी झालेल्या दोन आंदोलनापेक्षा लेबर ब्रेक गर्दी पावसा तुम्ही त्या दिवशी आलात म्हणून अनेक गोष्टी घडलेल्या होत्या त्याची परिणिती म्हणून घ्या काही आनंदाच्या गोष्टी घडू शकतात असं मला वाटतं का आपला पालक आज उद्या लढा देणार आहे आपल्यासाठी आणि त्याला ताकद यायची असं तर आपण जातीनं आहात जसे आल याहीपेक्षा दुप्टीने मैदानात उभे येण्याची गरज आहे या मंत्रिमंडळाच्या बैठकी झालं नाही तर मला असं वाटतं खूप मोठा अंधार आपल्या डोळ्यासमोर येणार आहे म्हणून जे गरीबांधू आहेत त्यांना इथून फोन करा मेसेज करा नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका